जय भीम, नमस्कार, जय बुद्ध. मित्रांनो, ह्या ठिकाणी अतिशय विषय महत्त्वाचा आहे की प्रत्येक बौद्ध व्यक्तीने, प्रत्येक बौद्ध माणसाने आजूबाजूच्या तुमच्या घराजवळ कुठं बुद्ध विहार असेल तर त्या बुद्ध विहारात तर तुम्ही गेलंच पाहिजे. आठवड्यात एकदा गेलं पाहिजे, रोज गेलं पाहिजे, महिन्यातनं गेलं पाहिजे, एवढं म्हणून चालणार नाही. तुम्ही विहारात जाता, प्रवचन ऐकता आणि निघून येता, परंतु बंधूंनो तसं नाही. ज्या भागात तुम्ही राहता त्या विहारात तुमचं जाणं कर्तव्य आहे, कारण तुम्हाला बुद्धाप्रती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरप्रती किंवा बौद्ध धर्माप्रती आस्था आहे, म्हणून तुम्ही बौद्ध विहारात जाता. परंतु जात असताना, बुद्ध विहारात जात असताना तुमच्याजवळ भगवान बुद्धाप्रती काय पाहिजे? हातामध्ये पुष्प पाहिजे, अगरबत्ती पाहिजे आणि मेणबत्ती पाहिजे. हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट की बंधूनो आणि बहिणीनो, आपण कार्यक्रम एखादा आयोजित केल्यानंतर आपण काय करतो, कार्यक्रमाला लेट जातो, परंतु लेट जाता कामा नये, कारण तुम्ही काय आहात, बौद्ध व्यक्ती आहात. कारण तुम्ही बौद्ध व्यक्तीने हे वेळेत त्या विहारात गेलं पाहिजे आणि वेळेच्या अगोदर गेलं पाहिजे, कारण त्या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला असतो तो कार्यक्रम यशस्वी करणं हे पूर्ण बौद्ध व्यक्तींचं काम आहे. कारण काम काय आहे की त्या ठिकाणी चटई टाकणं, त्या ठिकाणी साऊंड सिस्टीम चालू करणं किंवा सूत्रसंचलन करणं, आभार मानणं किंवा काही सूचना असतील ह्या तुम्ही एकमेकाशी शेअर केल्या पाहिजे आणि चर्चा केल्या पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की जो प्रवचनकारक आहे तो काय होतो, वेळेच्या अगोदर येतो आणि त्या स्थानिक ज्या ठिकाणी जे लोक राहतात, जे उपासक राहतात ते मात्र वेळेत येत नाही. मात्र बंधूंनो, मी अशी विनंती करतो की तुमच्याकडून कळत न कळत लेट होत असेल तर तुम्ही त्याला काय कुठंतरी तर थांबवलं पाहिजे आणि तुम्ही काय केलं पाहिजे, वेळेच्या अगोदर बुद्ध विहारात तुम्ही गेलं पाहिजे. मग तुम्ही बौद्ध असो किंवा नॉन बुद्धिस्ट असो, तुमचा मित्र येत असेल तर त्याला तुम्ही घेऊन जावा, कारण बुद्धाची शिकवण तुम्हाला इतरालाही देता आली पाहिजे. कारण तुम्ही जर इतरांना बौद्ध धर्म नाही सांगितला तर इतरांना बौद्ध धर्म समजणार नाही. तिसरी गोष्ट असं मला एक सांगायचं आहे की ज्या विहाराच्या जवळ तुम्ही राहता त्या विहारामध्ये तुम्ही सेवा दिली पाहिजे. सेवा का दिली पाहिजे की त्या बुद्ध विहारामध्ये सेवा दिली तर ते विहार अतिशय सुंदर राहणार आहे, नाहीतर त्या विहाराची अवस्था विचित्र होणार आहे, त्या ठिकाणी डस्ट पडणार आहे, त्या ठिकाणी साफसफाई नसणार आहे. कारण हे करणं देखील हे प्रत्येक बौद्ध व्यक्तींचं काम आहे. तुम्हाला काही जबरदस्ती नाही, कारण इतर ठिकाणी तुम्ही जर गेला, नॉन बुद्धिस्ट एखाद्या मंदिरात तुम्ही गेला तर त्या ठिकाणी पंधरा पंधरा दिवस माणसं मुक्काम करून तिथं काय करतात, सेवा देतात. तर तुम्हाला तशी सेवा पूर्ण पंधरा दिवस द्यायची नाही. तुम्हाला जेव्हा वाटेल त्यावेळेला तुमच्या आजूबाजूच्या विहारात जायचं. त्या विहाराला तुम्ही दहा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास असं काही तर तुम्ही वेळ दिला पाहिजे. आणि ती वेळ देऊन जी सेवा करता हे दुसऱ्यासाठी दाखवण्यासाठी सेवा करायची नाही, कारण ती सेवा आहे इतरासाठी करायची नाही, ती बुद्धासाठी सेवा करायची आहे, त्या विहारासाठी सेवा करायची आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आपण काय करायचं आहे, प्रमाण ठेवून ती सेवा करायची आहे. जर असं जर तुम्ही तुमच्या जीवनातला आठवड्यातला थोडा वेळ तुम्ही बौद्ध विहारामध्ये सेवा करण्यासाठी दिला तर खरंच आनंद होईल. जाता जाता मी एक उदाहरण सांगतो. काल ज्येष्ठ पौर्णिमा होती रत्नसंभव बुद्ध विहारामध्ये, आणि ह्या ठिकाणी जे पूजास्थान आहे या विहारामध्ये अतिशय सुंदर असं पूजास्थान आहे. तर बंधूंनो, त्या ठिकाणी ह्या ठिकाणी महिला काही आल्या होत्या. त्या महिलांचं नाव मी जाणीवपूर्वक उल्लेख करतो. ह्या ठिकाणी आलत्या वर्षा साठेताई, त्याचबरोबर वैशाली धेंडेताई, त्याचबरोबर त्रिवेणी आठवलेताई, त्याचबरोबर सविता जमदाडेताई. ह्या ठिकाणी येऊन त्यांनी तास दोन तास काय केलेलं होतं, हे बुद्धरूप अतिशय सुंदर करून ते पूजास्थान सजवलेलं होतं. ही एक सेवा झाली. त्याचबरोबर गेले कित्येक दिवसापासून मी पाहतो, वर्षापासून पाहतो, जी लक्ष्मण भिकू तेलावडे म्हणून आपले एक उपासक आहेत, ते रोज सकाळी येऊन ह्या ठिकाणी सेवा देतात. सेवा देतात म्हणजे हे विहार ते काय करतात, स्वच्छ करतात, पुसून घेतात, पाणी मारतात. अलीकडे मी हे पण पाहिलं, त्यांच्याबरोबर वैशालीताई धेंडे आणि त्याचबरोबर वैजनाथ धेंडे हे गेले दोन तीन वेळा मी पाहिलं, त्यांनी या ठिकाणी काय मी सेवा केलेली मी अनुभवलेली आहे. सकाळच्या वेळेस सहा वाजता जो खालचा भाग आहे, विहाराच्या खालचा भाग, त्या ठिकाणी बुद्ध वृक्ष आहे, त्या वृक्षाच्या खाली जे फळं जी पडलेले असतात ते काय करतात, ते साफ करून जातात. म्हणजे ही बुद्धाप्रती विहाराप्रती हा श्रद्धेचा भाग आहे. बंधूंनो, तुम्हाला जर कधी तुमच्या जीवनात अशी सेवा देण्याची वेळ आली तर तुम्ही काय करायची, सेवा द्यायची. पण सेवा ह्या अनेक प्रकारच्या असतात. तुम्ही ज्या ज्या तुमची कला आहे त्या कलेमध्ये तुम्ही भाग घ्यावा, तुम्ही स्पर्धा आयोजित कराव्यात किंवा इतर काही गोष्ट कराव्यात. तुम्हाला प्रवचन देता येत असेल तर प्रवचन द्यावं, तुम्हाला व्याख्यान देता येत असेल तर व्याख्यान द्यावं. त्याचबरोबर तुम्हाला देणगी द्यायची असेल तर देणगी द्यावं. म्हणजे सेवा अनेक प्रकारच्या आहेत, त्या अनेक प्रकारच्या सेवामध्ये तुम्ही काय करायचं आहे, समाविष्ट व्हायचं आहे. बंधूंनो, जाता जाता मी एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.